बीड पंचायत समितीचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर. कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार झाला असताना चौकशी समितीने अनेक गावात पाहणी करण्यास गेले, परंतु विस्तार अधिकारी सुरडकर नसताना खोटा अहवाल दिल्याचा प्रकार उघड. बीड प्रतिनिधी श्याम अडागळे. बीड तालुक्यातील अनेक गावात फळबाग लागवडीमध्ये कोट्यावधी रुपयाची भ्रष्टाचार झाल्याचे उघड झाले असून या प्रकरणी इंजिनियर, रोजगार सेवक, ऑपरेटर यांच्याविरुद्ध कृष्णा पाटोळे, विलास नाना भिसे यांनी तक्रार दिली होती. याच अनुषंगाने बीड पंचायत समितीचे गट विकास अधिकारी राठोड साहेब यांनी एक समिती नेमणूक करून प्रत्येक गावात फळबाग लागवड झाली आहे की नाही याची चौकशी करून वरिष्ठांना अहवाल देण्याची सांगितले होते. परंतु या चौकशी समितीने काही गावात जाऊन पाहणी केली, परंतु विस्तार अधिकारी सोबत नसताना पाहणी केली आहे. तसेच समितीने थातूरमातूर अहवाल तयार केला असल्याचा आरोप पाटोळे यांनी केला आहे. तसेच समितीमधील काही अधिकारी सुट्टीवर असताना त्यांना जबरदस्ती करून अहवाल पत्रावर सया करून घेतल्या आहेत. हा अहवाल खोट्या पद्धतीने तयार केला व मी कुठल्याच गावात पाहणी करण्यास समितीसोबत गेलो नाही, तरीही कुडके दादा या अधिकाऱ्याने दबाव टाकून माझ्या अहवाल पत्रावर सया घेतल्याचे सुरडकर यांनी विलास भिसे यांना फोनवर सांगितले आहे. तसेच खोटा अहवाल समितीने दिल्यामुळे बीड पंचायत समितीचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला आहे. तसेच या अहवालातून स्पष्ट दिसत आहे की चौकशी समिती इंजिनियर, रोजगार सेवक, ऑपरेटर या भ्रष्ट अधिकाऱ्यांना वाचवण्याचे काम करत असल्याचा आरोप पाटोळे यांनी केला आहे. तसेच बीड तालुक्यातील आणि गावात फळबाग लागवड या योजनेत मोठा भ्रष्टाचार झाला असून लाभार्थ्यांनी कसल्याच प्रकारचे फळबाग लागवड केली नसून तरीही चौकशी समितीने केवळ कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार उघड नाही झाला पाहिजे म्हणून हा अहवाल खोट्या पद्धतीने तयार करून संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिला आहे. तसेच उपोषणकर्ते पाटोळे यांना दिला असून हा अहवाल मान्य नसल्याचा पाटोळे यांनी सांगितले आहे. तसेच कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार करणाऱ्या इंजिनियर, रोजगार सेवक, ऑपरेटर आणि चौकशी समिती यांच्या विरोधात बीड न्यायालयात जाणार असल्याची माहिती कृष्णा पाटोळे, विलास नाना भिसे यांनी दिली आहे.